कवितेचे नाव आहे अरे संसार संसार. अरे संसार संसार किती लाविलासी घोर, ओझे केले हलके तरी कमी होईना रे भार. अरे संसार संसार किती लाविलासी घोर, ओझे केले हलके तरी कमी होईना रे भार. अरे संसार संसार किती केला अट्टहास, आशे सारे सरले तरी पुरी होईना रे आस. अरे संसार संसार किती केला अट्टहास, आशे सारे सरले तरी पुरी होईना रे आस. अरे संसार संसार किती जीव हा कष्टला, नाही घेतली उसंत तरी कमी वाटे रे जीवाला. अरे संसार संसार किती जीव हा कष्टला, नाही घेतली उसंत तरी कमी वाटे रे जीवाला. अरे संसार संसार किती वढावा रहाट, जीव थकला तरी इच्छा राही रे अर्धवट. अरे संसार संसार किती वडावा रहाट, जीव थकला तरी इच्छा राही रे अर्धवट. अरे संसार संसार कसा करावा नेटका, किती ठिगळे जोडली तरी का रे फाटका. अरे संसार संसार कसा करावा नेटका, किती ठिगळे जोडली तरी का रे फाटका. अरे संसार संसार जणू जुगार मटका, जीव जीवाला लावला तरी का रे चटका. अरे संसार संसार जणू जुगार मटका, जीव जीवाला लावला तरी का रे चटका. अरे संसार संसार कसा लागे झटका, सावरता सावरता जीव पडे रे लटका. अरे संसार संसार कसा लागे झटका, सावरता सावरता जीव पडे रे लटका. अरे संसार संसार कारे झालास फुका, आशे सारं सरलं राहिलास जितका तितका. अरे संसार संसार कारे झालास फुका, आशे सारं सरलं राहिलास जितका तितका. अरे संसार संसार सारे खेळलास तूची डाव, मनातल्या इच्छांना नाही मिळाला कुठे वाव. अरे संसार संसार सारे खेळलास तूची डाव, मनातल्या इच्छांना नाही मिळाला कुठे वाव. अरे संसार संसार थकून गेला जीव तुझा वढता रहाट, कधी उजेडणार आता नवी सुखाची पहाट. अरे संसार संसार थकून गेला जीव तुझा वढता रहाट, कधी उजेडणार आता नवी सुखाची पहाट. अरे संसार संसार किती करावा अट्टहास, केला रातीचा दिस तरी अधुरी सुखाची आस. अरे संसार संसार किती करावा अट्टहास, केला रातीचा दिस तरी अधुरी सुखाची आस. केला रातीचा दिस तरी अधुरी सुखाची आस.